काय असतं हो तुमचं सारखं मला हिरवून दाखवता, माझी मैत्रीण अशी, माझी मैत्रीण तशी. मग तिच्या संगच लगीन करायचं ना.
काय नाही ग, तिच्याबरोबरच करायचं होतं लग्न, पण ती मला बोलली होती धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, आणि तिच्या धीरे धीरेच्या चक्करमध्ये तिला तीन पोरं झाली. हे काय ग, नवरा बायकोची साथ ही जन्मजन्माची असते का ग?
काय? हो.
मग पुढच्या जन्मात पण आपण दोघे नवरा बायको असणार.
हा.
मग माझी आत्महत्या करून पण काय फायदा नाही.
काय हो, क्रिकेट बघताय?
आता तुझी सगळी कामं मी केलेत हा.
मला एक सांगा, टी ट्वेंटीच्या जमान्यामध्ये टेस्ट मॅच कोण बघतं? किती बोरिंग आहे ते. काय मिळतो हो बघून तुम्हाला?
एक समज मिळते.
कसली समज?
हेच की दिवसभर बॉलर तुम्हाला एका लेंथमध्ये बॉल टाकत राहतो, टाकत राहतो, टाकत राहतो आणि आपल्याला तो फेस करत राहायचंय, करत राहायचंय, करत राहायचंय.
म्हणजे?
बायकोने किती पण जुलूम अत्याचार करू दे, घरातली कितीही कामं सांगू दे, थकायचं नाही, दमायचं नाही, करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं.